नमस्कार मंडळी, आज आपण झटपट चविष्ट असा ठेचा पाव कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. ठेचा करण्यासाठी इथे मी 15 ते 20 हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर इथे मी अर्धी गड्डी लसूण सोलून घेतलेला आहे. या मिरच्या आता आपण कट करून घेऊया. गॅसवरती सुरुवातीला मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा तेल ओतायचे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचे. जिरं घातल्यानंतर बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आपण आता यामध्ये घालायच्या आहेत. आता या आपण 1 ते 2 मिनिटभर छान अशा तेलावरती परतून घेऊया. साधारण 2 ते 3 मिनिटभर आपण या मिरच्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. तर आता तुम्ही इथे बघू शकता मिरच्या छान आपल्या भाजल्या गेलेल्या आहेत. आता या स्टेजला आपण यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसूणसुद्धा आपण यावरती परतून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर इथे मी 5 चमचे भाजून घेतलेले शेंगदाणे घालत आहे. शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत आणि त्यावरचे साल काढून घेतलेले आहेत. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे साधारण 2 मिनिटभर. तर इथे 2 मिनिट झालेले आहेत, मिरच्या छान परतल्या गेलेल्या आहेत. आता हे सर्व मिश्रण थंड करून एका मिक्सर जारमध्ये काढून घेऊया. यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मस्त असं फिरवून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त असा आपला ठेचा तयार झालेला आहे. खूप सुंदर झालेला आहे चवीला. आता हा ठेचा एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया. इथे मी एका बाउलमध्ये 3 मध्यम आकाराचे उकडून घेतलेले बटाटे स्मॅश करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेला ठेचा घालायचा आहे. ठेचा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला टॅमॅटो घालायचा आहे, बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण बटाट्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि यावरती आता आपल्याला चीज किसून घालायचं आहे. चीज घातल्यामुळे आपल्या बटाट्याच्या स्टफिंगला छान टेस्ट येते. चीज घालणं ऑप्शनल आहे. तर आता हे सर्व एकजीव करून घेऊया. तर इथे आपलं बटाट्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. गॅसवरती पॅन ठेवायचं आहे. पॅनमध्ये आपल्याला बटर घालायचं आहे. बटरवरती आता आपल्याला थोडासा ठेचा घालायचा आहे. बटर आणि ठेचा छान असं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक पाव घेतलेला आहे. या पावाला आपण ठेचा आणि बटर लावून घ्यायचं आहे. छान असं कोट करून घ्यायचं आहे. खालची बाजू छान अशी ठेच्याची लागल्यानंतर दुसऱ्या बाजूने पण आपल्याला अशाच पद्धतीने ठेचा आणि बटर लावून घ्यायचं आहे.
ठेचा छान लावून झाल्यानंतर आपण जे बटाट्याचं स्टफिंग तयार करून घेतलेलं आहे ते स्टफिंग आता आपल्याला या पावावरती लावून घ्यायचं आहे आणि पाव अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे. आणि आता पुन्हा एकदा आपल्याला हे छान असं तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. पावाला दोन्ही बाजूनी क्रिस्पी होईपर्यंत आता आपण भाजून घेऊया. अशाच पद्धतीने दुसरा ठेचा पाव पण आपण तयार करून घेऊया आणि सर्व करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता गरमागरम असा आपला ठेचा पाव तयार झालेला आहे. यावरून छान असं चीज आपल्याला किसून घ्यायचं आहे, खूप टेस्टी लागतो. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ठेचा पाव तयार करून बघा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.